नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नवीन शासन निर्णयाबद्दल. पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांना बक्षीस रक्कम वाटपाबाबतचा GR, जो दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी राज्यात दरवर्षी पीक स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रयोगशील आणि मेहनती शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील एक हजार आठशे पस्तीस पीक पीक स्पर्धा विजेते शेतकरी यांना एकूण एक कोटी तीन लाख तीन हजार इतकी बक्षीस रक्कम देण्यात येणार आहे. तसेच रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये लातूर आणि परभणी जिल्ह्यातील काही अडचणींमुळे थांबलेली रुपये बहात्तर हजारची रक्कमही मंजूर करण्यात आली आहे. म्हणजेच एकूण रुपये एक कोटी तीन लाख पंच्याहत्तर हजार इतकी रक्कम वितरित होणार आहे. तर ही रक्कम कोणाकडून व कोणाला दिली जाणार आहे? तर ही रक्कम कृषी आयुक्तालय पुणे यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानंतर विभागीय, जिल्हा आणि तालुका स्तरावरून ती विजयी शेतकऱ्यांना देण्यात येईल. विभागनिहाय विजेते आणि रक्कम पाहूया. तर नाशिक विभा विभागातील दोनशे सव्वीस विजेते आणि त्यांना रुपये सोळा पॉईंट बावीस लाख इतकी रक्कम. नंतर पुणे विभागातील तीनशे चाळीस विजेते आणि रु त्यांना रुपये वीस पॉईंट पंधरा लाख. नंतर कोल्हापूर विभागातील दोनशे एकसष्ट विजेते आणि त्यांना रुपये सतरा पॉईंट त्रेपन्न लाख. नंतर अमरावती विभागातील दोनशे सहासष्ट विजेते आणि त्यांना रुपये बारा पॉईंट ऐंशी लाख. नंतर नागपूर विभागातील दोनशे त्रेसष्ट विजेते आणि त्यांना रुपये अकरा पॉईंट पंचेचाळीस लाख. नंतर लातूर विभागातील एकशे अडुसष्ट विजेते आणि त्यांना रुपये दहा पॉईंट झिरो पाच लाख. नंतर ठाणे विभागातील एकशे चौसष्ट विजेते आणि त्यांना रुपये आठ पॉईंट सहा लाख. आणि नंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील एकशे सत्तेचाळीस विजेते आणि त्यांना रुपये सहा पॉईंट सत्याहत्तर लाख. तर अशी ही रक्कम देण्यात येणार आहे. तर नंतर रक्कम वितरणाची प्रक्रिया. तर तालुका कृषी अधिकारी हे तालुका स्तरावर रक्कम वितरित करतील. प्रत्येक स्तरावर संबंधित लेखाधिकारी व निर नियंत्रण अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. निधीचा तात्काळ वापर करून वापर करून शासनास वापर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी मेहनतीने अधिक उत्पादन घेतलं त्यांचा आज सन्मान होतो आहे. ही हीच खरी प्रेरणा आहे आधुनिक शेतीकडे वाटचाल करण्याची. जर तुम्हालाही पुढच्या पीक स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवीन GR अपडेट्ससाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपलाच कृषी मित्र. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.